माझे नाव सचिन पाटील, वानेवाडी, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव. आता कलिंगड प्लॉटमध्ये आहे, कुर्डुवाडी येथे प्लॉट बघण्यासाठी आलेला आहे. तर माझ्या डोक्यात विचार चालू होता कलिंगड कोणची व्हरायटी लावायची. ऑर्डरचं विजय कलिंगड आपला हे 2 एकर प्लॉट लावायचा आहे. बघितल्यावर सेटिंग बिटिंग भरपूर आहे मालाची आणि प्लॉट अतिशय भरपूर चांगला आहे. चांगली पसंती आहे व्यापाऱ्यांची बी. लांबच्या मार्केटला बी चालण्यासारखं आहे. कापून बघितलं तर लाल आणि गोडी लाल भडक आहे. तर क्वालिटी चांगली आहे. कातड्यात बी टणक आहे. रोगाला बी बळी पडत नाही. अतिशय चांगली आहे. शेतकऱ्याला लावायचं असेल तर विजयी व्हरायटी लावा. उन्हाळी बी व्हरायटी आहे आणि थंडीसाठी लावायची बी 2 व्हरायटी आहेत. उन्हाळ्यासाठी जर लावायची असली तर विराट आहे आणि थंडीमध्ये विजय. या दोन शेतकरी मित्रांना लावायला काय अडचण नाही. माझं जर आता फायनल झालेलं आहे. 2 एकर प्लॉट लावायचा. विश्वास ठेवून ही व्हरायटी लावा. धन्यवाद.
माझं नाव विशाल विलास जगताप, राहणार कुर्डू. हा माझ्या घराच्या शेजारी प्लॉट आहे आणि अति उत्तम प्लॉट आणलेला आहे. समीर मुलानी शेख यांनी विजय टरबूज लावलेला आहे कलिंगड जातीचे आणि अतिशय उत्कृष्ट ही जात आहे. आतमधून कापले तरी लाल भडक निघतंय, खायला चांगला आहे, चवीला चांगला आहे आणि कमी दिवसात आलेला हा प्लॉट आहे. अजून 10 दिवस लागणार आहेत या प्लॉटला विकायला येण्यासाठी. आता 51 दिवस झाले तर 5 ते 6 किलो 7 किलोचं फळ आहे एक एक. मागचं बी 4 किलो 3 किलोचं आहे. लांबच्या मार्केटला चालली वाशी मुंबई. रोगाला बी दम काढतंय, चांगला आहे. असल्या थंडीच्या दिवसात आलेला आहे. शेतकरी बांधवांनी ही व्हरायटी करावी कायमस्वरूपी.